नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं रेखा फॅशन मराठीमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण डायरेक्ट अस्तरवर प्रिन्सेस ब्लाऊजची कटिंग करणार आहोत. तर मी अस्तर दोन अस्तर घेतलेले आहेत, म्हणजे एक सोबतच आपल्याला दोन ब्लाऊज कट करायचे आहेत. तर उंची टाकून घेतलेली आहे 13 इंच, 1 इंच ॲड करून घेतलेला आहे. पूर्ण उंची आपण 14 घेतली. आता आपल्याला शोल्डर किती घ्यायचा आहे, तर शोल्डर मी घेणार आहे 5 इंच. तर छाती आहे आपली 30 साईजची छाती आहे, म्हणजे 7.5ची घडी आहे. तर इथं पण आपलं मोजून घ्यायचं आहे कुठं एकसारखं आलेलं आहे का. तर आपलं माप थोडं जरी कमी जास्त झालं तर आपला blouse आहे तो बिघडू शकतो. तर ह्या पद्धतीने माप आहे ते व्यवस्थित टाकून घ्यायचं. 7.5ची घडी घेतली आपण, 2 इंच मार्जिनसाठी घेतलेला आहे. संपूर्ण घडी आपली 9.5 इंचाची आलेली आहे. तर ह्या पद्धतीने आपला जो हा बॉक्स आहे तो तयार झालेला आहे. तर आता आपल्याला मोंढ्याचं माप टाकायचं आहे. बॅक साईड मोंढा घेतला आपण 1.5 इंच आणि फ्रंट साईड घ्यायचा आहे आपल्याला 1.25 इंच. तर ह्या पद्धतीने दोन्ही मोंढे आपण टाकून घेतलेले आहेत. आता आपण ह्या कडेने जे आहे ते 0.25 इंच वाढून घेणार आहोत आणि इथून आपल्याला हे 2 इंच एक्स्ट्रा वाढून घ्यायचं आहे. तर ते आपल्याला का वाढून घ्यायचं आहे ते मी तुम्हाला आता व्हिडिओ सांगणार आहे. आपण ज्यावेळेस छातीचा पॉईंट आहे तो आपण टाकून घेणार आहोत 3.75 इंच, उभा घ्यायचा आहे आपल्याला 4 इंच. ह्या पद्धतीने आपण शेप देऊन घेतलेला आहे प्रिन्सेसला. आता आपल्याला इथं 2 इंच पफसाठी खाली आपल्याला अर्धा इंच दोन्ही साईडनी इथून अशा पद्धतीने आपल्याला शेप देऊन घ्यायचा आहे. हा शेप फक्त आपल्याला पुढच्या म्हणजे आपला पुढचा भाग आहे त्या भागासाठीच द्यायचा आहे. थोडासा आपल्याला गोल आकारात शेप देऊन घ्यायचा. आता आपण हे जे 2 इंच घेतलेला आहे पफसाठी, तर आपल्याला मी जे ते आधीच कडेनी 2 इंच एक्स्ट्रा जे वाढून घेतलेलं आहे ते आपण हा जो आपला पफसाठी आहे ते 2 इंच आपण एक्स्ट्रा घेतलेला आहे ते आपलं कट होणार आहे. गळा रुंदी घेतली मी 2.25 इंच, आडवी घेतली खाली 2.5 इंच आणि जो काही तुमचा गळा आहे तो तुम्ही तुमच्या आवडीनुसार गळा घेऊ शकता. प्रिन्सेस ब्लाऊजवर तुम्ही कोणताही गळा घेऊ शकता. आता आपण आपल्या ब्लाऊजची कटिंग करून घेऊ. आणि आपण जे 2 इंच एक्स्ट्रा घेतलेलं होतं पफसाठी कडेनी, तर आपण पफला जे आपल्याला कटिंग करून टाकायचे आहे, मग आपल्या तिथं 2 इंच पुढील पार्ट आहे तो फिटिंगला कमी पडतो, त्यामुळे आपण 2 इंच जे आहे एक्स्ट्रा वाढून घेतलेला आहे. इथे हे बघा आपल्याला मोंढा आहे फ्रंट साईडचा 1.5 इंच आहे तो आपल्याला 1.25 इंचावर करून घ्यायचा. आणि हे जे आहे आपलं प्रिन्सेस कटिंगची कटिंग करून घ्यायची कटोरीची. आणि हे 2 इंच आपलं एक्स्ट्रा आहे ते कटिंग झालेलं आहे. तर अशा पद्धतीने आणि हे बॅक साईडचा आपण जे अर्धा इंच आणि 2 इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे त्याचीही आपण कटिंग करून टाकायची आहे. तर ह्या पद्धतीने बॅक साईड आणि फ्रंट साईडची आपली कटिंग झालेली आहे. आता आपण बाहीची कटिंग करून घेऊ. तर बाहीची उंची आहे 4 इंच आणि 1 इंच आपल्याला मार्जिनसाठी, म्हणजे संपूर्ण उंची आपली 5 इंच आलेली आहे. हा जो आहे वरचा कपडा आपण तो कटिंग करून घेऊ. तर अशा पद्धतीने हा बॉक्स आहे तो तयार करून घ्यायचा. दंडघेर टाकायचा आहे आपल्याला 5.75 इंच आणि 2 इंच आपल्याला मार्जिनसाठी घ्यायचा आहे. कॅप हाईट घ्यायची आहे आपल्याला. आधी हा बॉक्स आहे तो एकसारखा करून घेऊ. 2.5 इंच ह्या पद्धतीने एक सरळ रेष मारून घ्या. ह्या तिरक्या रेषा मारून घ्यायच्या आहेत आपल्याला फिटिंगच्या. इथून 1 इंचावर एक पॉईंट द्यायचा आणि मग आपल्या बाहीला या पद्धतीने आपल्याला शेप आहे तो व्यवस्थित देऊन घ्यायचा आहे. खोल शेपही आपण लगेचच देऊन घेतला. तर अशा पद्धतीने ही बाहीचीही आपली कटिंग झालेली आहे. तर आपण लगेच आता ब्लाऊज पीसही कटिंग करून घेणार आहोत. तर आपल्याला ब्लाऊज पीस आहे ते मी दोन पद्धतीत कटिंग करून दाखवणार आहे. प्रिन्सेस ब्लाऊज आहे हा. तर आधी आपण बाहीचा जो खोल बाजू आहे संपूर्ण बाह्या ज्या आहेत दोन्ही ब्लाऊजच्या एकसारख्या करून घ्यायच्या आणि जी खोल बाजू आहे आपल्या बाहीची ती आपल्याला कटिंग करून टाकायची आहे. ही गोष्ट ध्यानात ठेवायची. आपण जर ही बाहीची जर खोल बाजू जर आपण कट नाही केली तर बॅक साईड आणि फ्रंट साईड दोन्ही बाह्यांचा पार्ट आहे तो एकसारखाच येणार आहे आणि मोंढ्यामध्ये फुगा येणार, म्हणजे मोंढ्यामध्ये भरपूर काही प्रॉब्लेम येतात. तर आपल्याला बाही जी आहे पुढील भागासाठी खोल बाजू आहे आणि बॅकसाठी मोठी बाजू आहे, ह्या गोष्टीचं ध्यान ठेवायचं आहे. ते बघा ब्लाऊज पीस आहे तुम्ही हातरून घेतलेला आहे. या पद्धतीने आपल्याला कटिंग करून टाकायचं आहे ब्लाऊज पीस. इथून आहे आपल्याला बॅक साईड कट केला, फ्रंट साईड कट करायचा आहे आपल्याला. आता आपण बाही ठेवून घ्यायची आधी. आपली बाही तेवढ्या मापात बसती का बघून घ्यायचं.
तर आपली बाही बरोबर बसलेली आहे. आपली बाहीसुद्धा आपण लगेचच कटिंग करून घेऊ. तर ही या पद्धतीने मी आपण ज्या पद्धतीने अस्तर कटिंग केलेलं आहे त्याच पद्धतीने आता ब्लाऊजही मी कटिंग करणार आहे. तर खूप सोपी पद्धत आहे. तर तुम्ही जर ह्या पद्धतीने जर ब्लाऊज जर कटिंग केली तर तुमचे कितीही अर्जंट ब्लाऊज असू द्या ते तुम्ही कटिंग करू शकता आणि ब्लाऊज आहे तो स्टिच करू शकता. तर तुम्हाला हा जो प्रिन्सेस कटिंगचा व्हिडिओ आहे तो कसा वाटला, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि ही जी तुम्हाला दोन्ही पद्धत दाखवलेली आहे ही तुम्हाला कशी वाटली ब्लाऊज पीस कट करण्याची, तीही मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला मग आता श्री स्वामी समर्थ.